नमस्तुते. शरणगत दीनार्थ परित्राणाय परायणे सरस्वती हरे देवी नारायणी नमस्तस्यै, नारायणी नमस्तस्यै. बोलो संत संताजी जगनाडे महाराज की.
आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी, कला क्रीडा साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. आगतम स्वागतम मान्यवर स्वागतम, आगतम स्वागतम.
आमदार कृष्णाभाऊ पोकळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं टाळ्याच्या कडकडाटाने स्वागत करावं अशी मी विनंती करतो.
तुम्ही उशीर आले कृष्णा भाऊ. मी म्हटलं हे अजून आले ना, हे आले म्हणजे पाहू म्हटलं.
आणि ज्या शिष्यवृत्ती वाटपाची सुरुवात ज्यांनी केली, आज आम्ही सर्व त्यांनाही स्मरण करूया. स्वर्गीय बाबूरावजी वंजारी. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले पदवीधर मतदार आमच्या समाजातील प्रतिष्ठित आणि त्या काळात असलेले सन्माननीय व्यक्तींनी समाजातला कुठेतरी एकत्रित करण्याच्या उद्देशाने ही स्थापन केली. पुढे पुढे या संस्थेची प्रगती झाली आणि समाजाच्या आशा आकांक्षा वाढत गेल्या आणि त्यानंतर रामभाऊजी पारटकर साहेब असोत, वाडीभस्मे साहेब असोत, यांनी इतवारीमध्ये एक जागा विकत घेऊन त्या ठिकाणी सभागृह बांधण्यात आला. या सभागृहाला मोलाचं सहकार्य कैलासवासी अशोकभाऊ वाडीभस्मे, पारटकर साहेब, त्याचप्रमाणे कैलासवासी बाबूरावजी वंजारी यांचं मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच काळामध्ये या शिष्यवृत्ती कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय बाबूरावजी वंजारी यांनी सगळ्यात प्रथम या ठिकाणी देणगी रूपात दिली आणि त्याच पैशातून हा कार्यक्रम आपण अविरत चालू ठेवावा असा आपण मानस केला आणि हा आज तागायत हा कार्यक्रम सुरू आहे. सभागृहात आपण बसलेलो आहोत. समाजाचे अतिशय फार मोठा समाज या नागपूर शहरात आहे आणि या समाजाला कुठेतरी एक मोठी जागा मिळावी या उद्देशाने स्वर्गीय बाबूरावजी वंजारी यांनी फार परिश्रम घेतले आणि अशा वेळेस एक जागा आम्हाला त्यावेळेस आमदार कृष्णाभाऊ खोपडे हे ट्रस्टी असताना त्या ठिकाणी आम्हाला ही जागा दाखवली. त्यांनी पूर्णपणे प्रयत्न करून ही जागा आपल्याला त्यांनी या ठिकाणी दिली आणि त्यानंतर या जागेवर बांधकाम करण्यासाठी त्यावेळेसचे खासदार माननीय विलासराव मुत्तेमवार असो किंवा त्यांनी आणखी राज्यसभा सदस्यांकडून फंड जवळपास 2 कोटीचा फंड आणून ही वास्तू निर्माण केली. समाजाच्या आकांक्षा परत वाढतच होत्या. अशा वेळेस बाबूरावजींना परत वाटलं की या ठिकाणी आपण पुढील बांधकाम करावं. तत्पूर्वी या वास्तूला आपल्याला हस्तांतरित करण्यास अनेक अडथळे निर्माण झाले. या अडथळ्यातून मार्ग काढीत नागपूरचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा आभार मानणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे बावनकुळे साहेब आणि कृष्णाभाऊचं अमोल सहकार्य आणि यातूनच या वास्तूला एक वेगळं रूप या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, ज्या वास्तूमध्ये आज आपण या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये हा कार्यक्रम करत आहोत. त्याचप्रमाणे जेव्हा आम्ही या वास्तूचं 50% भाडं हे नागपूरसुद्धा 50 लाख देण्याचं ठरलेलं आहे. असा जेव्हा प्रश्न सगळ्यांसमोर निर्माण झाला तेव्हा आमदार कृष्णाभाऊंनी या ठिकाणी अनेक सभांमध्ये सुद्धा सांगितलं की आपण मला ठराव द्यावा, मी आपणास हे पूर्णत्व तुम्हाला प्राप्त करून देईन. त्याप्रमाणे आम्ही पदाधिकारी मंडळांनी एक ठराव पास करून आमदार कृष्णाभाऊंना दिला आणि आमदार कृष्णाभाऊंनी तो प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना दिला आणि तोच प्रस्ताव जसे कृष्णाभाऊ विश्वस्त म्हणून या ठिकाणी आले, पहिल्याच बोर्ड मीटिंगमध्ये तो ठराव पास करून महाराष्ट्र शासनाकडे दिलेला आहे. माननीय कृष्णाभाऊ आपल्या भाषणामध्ये सांगतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी भरीव योगदान स्वर्गीय बाबूरावजी वंजारी यांच्या शोकसभेमध्ये आदरणीय गडकरी साहेब आले. गडकरी साहेबांचे आम्ही शतशत आभारी आहोत की त्यांनी 50 लाखाचा फंड देऊन वरील बांधकामासाठी फ्लोरिंग, सिलिंग आणि सोलरचं पॅनल असा 50 लाखाच्या फंडामध्ये हा संपूर्ण परिसर चांगला करण्याच्या उद्देशाने त्यांनी निधी दिला आणि तो काम सुरू झालं आणि आता पूर्णत्वात आलेला आहे. त्याचप्रमाणे मी आभार मानेन माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित भाऊ वंजारी यांनी या ठिकाणी एकच लिफ्ट आहे आणि एका लिफ्टमुळे हे वरचं सभागृह चालू होऊ शकत नाही. अशा वेळेस त्यांनी 2 लिफ्टचा कन्स्ट्रक्शनसाठी 25 लाखाचा निधी मंजूर करून कामाला सुरुवात सुद्धा झाली.
एक आयडिया डोक्यात आली की विद्यार्थ्याला बोलावतो आणि त्यांच्यासोबत पेटंट काढतो.
बहुतेक कमला नेहरू.
मी मागच्या वर्षी MScच्या एक 12 विद्यार्थ्याचे 16 पेटंट काढले, एका वर्षात इंटरनॅशनल पेटंट काढले.
कमला नेहरू. नाही, हे बहुतेक इथले आहे, विद्यापीठामध्ये.
त्यामुळे त्याच्यामध्ये बरेचसे आपल्या समाजाचे विद्यार्थी होते.
विद्यापीठामध्ये.
मला फार आनंद होतो विद्यार्थ्यांसाठी काम करत असताना. पण आता मीच औरंगाबादमधून आलो एक महिना अगोदर आणि पाहिलं की 80 ते 100 फीट पेट्रोल पंप नंतर लाईटच नाही राहत, अंधार असतो. तो ड्रायव्हर एकटा गाडी चालवतो आणि त्याला वाटतं केव्हा झोपेल काही सांगता येत नाही. मी तो डोक्यात माझा प्रश्न होताच, पण नंतर डेव्हलपमेंट झालं होतं, पण ते रात्रीच्या वेळी डेव्हलपमेंट होत नव्हतं. त्यावेळेस मी तिथे एक लूम अलर्ट म्हणून एक मॉडेल दिलं की तुम्ही काही 50-50 किलोमीटर पेट्रोल पंपपासून हे असे गेट बनवा, त्याच्यावर LED lights लावा, LED trees लावा, की जेव्हा तिथून ड्रायव्हर जाईल त्याच्यामुळे थोडा जाग येईल आणि तो चांगल्या प्रकारे आपल्या गाडी चालवू शकेल आणि असे ॲक्सिडेंट रात्रीचे सुद्धा थांबवेल. आणि हे मी सुद्धा विद्यार्थ्यांच्या सोबत केलं. आपल्याला जे दिसतं त्यातूनच आपण विज्ञान शोधायला पाहिजे आणि त्याच्यावरतीच एक चांगलं काम करता आलं पाहिजे. आता मोस्ट चांगलं उदाहरण देता आलं तर मी पुन्हा अब्दुल कलाम साहेबांचंच उदाहरण देईन. जेव्हा अब्दुल कलाम साहेबाला विचारलं का हो साहेब, तुम्ही सर्वात सुखी केव्हा झाला, सर्वात जास्त आनंद केव्हा झाला? म्हणजे तुम्ही राष्ट्रपती बनल्यावर की महान वैज्ञानिक बनल्यावर की जेव्हा ॲटम बॉम्बची चाचणी घेतली तेव्हा? तो बोलले तेव्हा पण नाही झाला. मग केव्हा झाला? म्हणजे मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्या कार्यक्रमाला मी पाहिलं की जे अपंगाचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा कार्यक्रम होता, त्या विद्यार्थ्यांनी 4-4 किलोचे पायामध्ये ते विकलांगाचे असतात ते घातलेले होते, ते हळूवार चालत होते, दुखत होतं त्यांना, ते विकलांग होते, त्यांना अर्थसहाय्याने बनवलेले होते. मी विचार केला की या मुलांचं दुःख जर आपल्याला घ्यायचं असेल तर मला काहीतरी करावं लागेल. ते आपल्या लॅबमध्ये आले आणि आपले चार पाच वैज्ञानिकाला विचारलं, असा असा आज मी प्रसंग पाहिला पण मला थांबवला जात नाही, यासाठी मी काय करू? तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण जे मिसाईल बनवतो ते मिसाईलच्या टोकावर जे काही मटेरियल असतो तो कार्बन कार्बन फायबर असतो आणि ते हाय ऊर्जेवर चालतं, हाय त्याला टेम्परेचर खूप जास्तपर्यंत सस्टेन करतं आणि हलकं असतं. त्यांनी म्हटलं की आपण त्यांचे जे पायाला जे सपोर्ट लावलेले असतात ते कॅपिलर्स म्हणतात त्याला, ते आपण या कार्बन कार्बन फायबरचे करू. आणि ते 4 किलोचे कॅपिलर्स त्यांनी 400 ग्रॅममध्ये बनवले आणि ते त्या विद्यार्थ्यांना जेव्हा लावले आणि ते विद्यार्थी नाचू शकले, इकडे तिकडे सायकल फिरू शकले, तेव्हा त्यांच्या आई वडिलांच्या डोळ्याचे आसू होते, तेव्हा मी सर्वात जास्त सुखी होतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जग मोठं नाही आहे. आपण आपल्या जगाला कोणत्या अँगलनी पाहतो ते आपण ठरवायला पाहिजे. आपण ज्या ठिकाणी पाहतो तिथून विज्ञानाचा शोध घेतला पाहिजे आणि तिथून विज्ञानाचा शोध घेतला तुम्ही नक्की एक दिवस या डायसवर तुमच्यावर सत्कार झाल्याशिवाय राहणार.
तुमचा सत्कार करताना समाजाला खूप अभिमान वाटत आहे, कारण हे यश फक्त तुमचेच नाही तर या यशामध्ये तुमच्या आई वडील, शिक्षक आणि तुमच्या कुटुंबाचा खूप मोठा असा वाटा आहे. तुमची ही धडपड इतर विद्यार्थ्यांना देखील प्रेरणा देणारी आहे. पण यश मिळाल्यानंतर त्याला जपत राहा. सतत नवे ध्येय ठेवणे खूप महत्वाचे आहे आणि तितक्याच नम्रतेने सुद्धा पुढे जाणे खूप महत्वाचे आहे. शिक्षण म्हणजे एक गुणपत्रिका नाही तर चारित्र्य, प्रामाणिकपणा आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ही तुमच्या अंगी असायला पाहिजे. तुम्ही जे शिकला त्याचा वापर समाजाच्या आणि देशाच्या हितासाठी करा. आता तुम्हाला नवीन नवीन संधी मिळणार आहे, नव्या जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर आलेल्या आहे आणि मोठ्या स्वप्नासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करून दाखवायचे आहे. प्रयत्न करत राहा, अपयश पचवा, उत्कृष्टता गाठा आणि कीर्तिवान व्हा. अपयश मिळालं तरी गुणवंत विद्यार्थ्यांनी खचून जाऊ नका, कारण अपयश हीच यशाची खरी पायरी म्हणतात, खरी पायरी असते, ते सत्य आहे. गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द इथेच संपवते.
आपल्याला पुढे वाढायचे आहे तर आपण 10वी 12वीच्या ज्या पायरीवर आहे तिथनं आपल्याला पुढे जाण्यासाठी काय आपल्याला योग्य दिशा भेटू शकेल याकरता खरंच आपण विचार करण्याची गरज आहे. परंतु खरंच फक्त डॉक्टर इंजिनियर होऊनच आपल्याला पुढे जाता येईल का? The answer is really no. तुम्हाला पुढे व्हायचं असेल तर तुम्ही वेगळ्या वाटा पण चोखाळल्या पाहिजे. जसं डॉक्टर संजयजी ढोबळे यांनी पण काही उदाहरण दिले डॉक्टर अब्दुल कलाम आझाद यांचं आणि बाकी लोकांचेही. तर लोकांनी जेव्हा नवीन वाटा चोखाळल्या, त्याच्यावर ते पुढे चालत गेले, तेव्हाच त्यांना यश प्राप्त झाले. भलेही सुरुवातीला त्यांना असं वाटलं असावं की मला यात यश मिळणार नाही, परंतु जेव्हा तुम्ही
काही लोक असं म्हणतात की खूप स्पर्धा आहे. मी हे मानत नाही की स्पर्धा आजचीच आहे. स्पर्धा ही अनंत काळापासून चालत आली आहे. जेव्हा कैकेयीला इच्छा झाली की भरताला राज्य द्यावं, तेव्हा ती प्रभू रामचंद्रासोबतची खऱ्या अर्थानं स्पर्धाच होती. राज्य कौरवाला मिळावं की पांडवाला मिळावं याच्यासाठी स्पर्धा होती. म्हणून सत्तेसाठी स्पर्धा असेल, राज्यासाठी स्पर्धा असेल, शिक्षणासाठी स्पर्धा असेल, व्यवसायासाठी स्पर्धा असेल, ही स्पर्धा सातत्यानं अनादिकालापासून चालत आली आहे. आणि त्याच्यामुळे ही स्पर्धा सांभाळत असताना सामाजिक बांधिलकी आपण सांभाळली पाहिजे, एवढ्याच प्रकारचं निवेदन मी आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना करीन. आपण जे उत्तुंग यश प्राप्त केलं आहे त्या यशाचं पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करतो आणि थांबतो.
ज्यांनी हे सगळं विरासत या ठिकाणी निर्माण केली असे आपले स्वर्गीय अशोकरावजी वाडीभस्मे, बाबूरावजी वंजारी यांना नमन करून नागपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपण अनेक ठिकाणी करतो, आपल्या समाजाचे मुलं असो किंवा मुली असो, त्यांचं स्तर वाढावं, ते पुढे जावं आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ते आणखीन पुढे जावं, त्या दृष्टिकोनातून समाजाने सगळ्या मुला मुलींचा हौसला वाढवण्याचं काम आणि त्यांची प्रगती व्हावी त्या दृष्टिकोनातून समाज निश्चित स्वरूपात या ठिकाणी प्रयत्न करत राहतात. पण आपल्या वडीलधारी मंडळीचा बी या ठिकाणी सत्कार केला, ही खऱ्या अर्थाने ही आनंदाची बाब आहे. त्यामध्ये काम करत असताना समाजामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी आपण समाजाला दिलं पाहिजे. कारण ज्या समाजामधून आपण येतो, ज्या समाजाने आपल्याला जन्म दिला, ज्या समाजाच्या मार्फत आपण पुढे गेलो आणि त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आपला समाज, कारण आपल्या तेली समाजाच्या आपला आता शेखरभाऊ जवाहर विद्यार्थी गृहाची जबाबदारी आहे. अनेक नागपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी मला वाटते का नागपूर शहराच्या सगळ्याच भागामध्ये आपल्या समाजाचं कुठंतरी संघटन हे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि याची खऱ्या अर्थाने जबाबदारी आता ही सगळी आपल्यावर या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त आपला समाज हा एकत्रितपणे कसा येईल, संघटनेच्या दृष्टिकोनातून कसा येईल, तो कोणत्या राजकीय पक्षाच्या कोणत्या याच्या त्याच्या भान न ठेवता आपला समाज हा एकत्रितपणे येऊन या शहरामध्ये आणखी काही आपण भर करू शकतो का, आपण पुढे काही जाऊ शकतो का, त्या दृष्टिकोनातून आणखी प्रयत्न करण्याची बहुतेक या ठिकाणी आवश्यकता आहे. सुधार पन्न्याचा मी ट्रस्टी झालो. मी 22 तारखेला याचा चार्ज घेतला, 22 आणि मागच्या महिन्यामध्ये 22/7 याचा चार्ज घेतला, 25/7 याची बोर्ड मिटिंग होती. आणि मला मी शेखरभाऊकडून खूप महानगरपालिकेमध्ये शिकलो, अजेंड्यावर विषय नाही आला तर तो अजेंड्यावर विषय कसा घ्यायचा, आणि विषय बी नव्हता. मी अजेंड्यावर टेबल अजेंड्याच्या माध्यमातून विषय घ्यायला लावला आणि आपली हे 50% अट ही रद्द करण्याचा निर्णय हे नागपूर सुधार पन्नास मी या ठिकाणी घेतला. आणि तो त्याची अगर कॉपी लागत असेल तर माझ्याकडे त्याची कॉपी आहे आणि ते आपल्याला मी देईल. आता नागपूर सुधार पन्नास आता शासनाकडे तो प्रस्ताव पाठवेल आणि शासनाकडून मान्यता आल्यानंतर आपली हे 50% अट हे कायमची या ठिकाणी रद्द त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून माझी एक विनंती पुन्हा या ठिकाणी आहे की आपल्या नागपूर शहराच्या मध्यभागी काहीतरी आपल्या समाजाचं एखादं मोठं काही स्थान झालं पाहिजे. मी या ठिकाणी यशवंत खोब्रागडे या ठिकाणी बसले आहे. संताजी स्मारक आपले दैवत या ठिकाणी जगनाडे महाराजांच्या त्या ठिकाणी आपले दैवत आहे. त्या ठिकाणी मी महाराष्ट्र सरकारकडून लगभग 7 कोटी रुपये याने कोणत्या आमदाराला मागायला नाही पडलं, कोणत्या खासदाराला मागायला नाही पडलं, तुपकर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे कोणाच्या खिशात हात टाकायला नाही, नाही माहीत वेळ नाही आली, परंतु आपण पूर्ण 7 करोड रुपये आपण पूर्णपणे महाराष्ट्र सरकारकडून त्या ठिकाणी आणले आणि बहुतेक आता 98-99% काम, तुम्ही अगर तिकडे गेला असाल तर 98-99% काम त्या ठिकाणी झालं. मी यशवंत खोब्रागडेचे यासाठी बी अभिनंदन करेल, कारण आपल्या पुण्यामध्ये जे आपल्या समाजाचे दैवत आहे त्याच्याही 5 लाख त्यांनी घेतला, तिथं 75 करोड रुपये आपण महाराष्ट्र सरकारकडून त्या ठिकाणी दिले. आपण चंद्रपूरमध्ये बी आपण स्मारकासाठी आपण पैसे दिले, आपण भंडाऱ्यामध्ये बी आपण स्मारकासाठी पैसे दिले आणि खोब्रागडे हा सतत कुठेतरी घुमत राहते आणि आपल्या समाजाचे वैशिष्ट्य हे वाढावं आणि त्या दृष्टिकोनातून अनेक प्रकारचे काम त्या दृष्टिकोनातून व्हावे ते निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी प्रयत्न करत राहतात. आणि म्हणून माझी या ठिकाणी प्रामाणिकपणे इच्छा आहे का नागपूर शहराच्या मध्यभागी अगर एखादी जागा अगर आपण पाहत असाल, एखादी जागा म्हणा NITची जागा असेल, कोणत्या भानगडीवाली जागा पाहिजे नाही, एखादी जागा पहा, नजूलची जागा पहा, ते अगर आपण पाहिले तर मी निश्चित स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण महाराष्ट्र सरकारमध्ये कसं काम करायचं, कसे पैसे आणायचे, कसे मंजूर करायचे, मला काही कोणाची शिकवण घेण्याची आवश्यकता नाही. आणि निश्चित स्वरूपात तुम्ही अगर अशा प्रकारचं माझ्याकडे प्रस्ताव अगर आणून दिला तर मी निश्चित स्वरूपात आपल्या समाजाकरता.
जवळ 1 लाख रुपये आपल्या या समाजाच्या वतीनं जी शिष्यवृत्तीचं वाटप आपण करतो त्याकरता आपण दिलेले आहेत. आणि विनायक भाऊने सुद्धा कृष्णा भाऊला आठवण करून दिली होती की थोडंसं तुमचा खिसा खाली करा, तुम्ही 4 टर्मचे आमदार आहे, म्हणून मी पण कृष्णा भाऊंना विनंती करतो की आपण तेली समाज सभेच्या शिष्यवृत्तीच्या फंडामध्ये आपण थोडासा हातभार तिथे सुद्धा लावला तर निश्चितपणे विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. मी माझ्या वतीनं 1 लाख रुपये या ठिकाणी जाहीर करतो. आणि टाळ्या आणखी तिघांसाठी वाजवायच्या, चौघांसाठी, फटिंग मॅडम, समीर भाऊ टिकाडीजी, आपले संजय ढोबळे सर आणि दिनेश भाऊ चकोले यांनी किमान 25-25 हजार रुपये या शिष्यवृत्तीमध्ये द्यावे अशी त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. शिष्यवृत्ती यासाठी वाढली पाहिजे कारण आजकाल प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ऍडमिशन घेणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लाडकी बहीण योजना आहे, तुमच्या नावे कृष्णाभाऊ खोपडे यांच्या वतीने 1 लाख रुपये त्यांनी आता जाहीर केलेले आहेत, त्यांचंही अभिनंदन. लाडकी बहीण योजना आपल्या राज्यामध्ये आहे, कृष्णाभाऊच्या आशीर्वादानं सुरू आहे, चांगली सुरू आहे. विद्यार्थिनींसाठी पण 100% शिष्यवृत्तीची योजना सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या वतीने राबविल्या जाते, परंतु मुलांचा प्रॉब्लेम होतो.
प्रोफेशनल कोर्सेसची फीस जी राहते ती 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 1.75 लाख रुपये इंजिनिअरिंगची आहे, फार्मसीची आहे, तुमची MBAची आहे, MCAची आहे, वेगवेगळ्या कोर्सेसची आहे. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये सर्व विद्यार्थी हे OBC प्रवर्गामध्ये मोडतात, त्यांना 50% शिष्यवृत्ती मिळते. पण असे अनेक होतकरू विद्यार्थी आहेत ज्यांना त्या ठिकाणी आर्थिक चणचण भासते आणि म्हणून त्यांना मदत जर आपण सर्वांनी या शिष्यवृत्ती निधीच्या माध्यमातून केली तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून त्याचा पुढाकार नानाभाऊ ढगेंनी या ठिकाणी घेतला, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणखीन एक कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला पाहिजे, तो माझ्या आवडीचा कार्यक्रम आहे यासाठी, कारण मी पदवीधर मतदारसंघाचा आमदार आहे आणि इथे ई लायब्ररीचा सुद्धा उल्लेख केला. माझ्या 25 लाखाच्या निधीच्या माध्यमातून जे काही आपण उभारणी केली त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही पैसे लागतील तर ते सुद्धा मी माझ्या आमदार निधीमधून या ठिकाणी देतो. परंतु ती ई लायब्ररी जी आहे ती आपण अद्ययावत केली पाहिजे. ई लायब्ररी केल्यानंतर आपण त्याचं रजिस्ट्रेशन जिल्हा ग्रंथालय कार्यालयासोबत जर केलं तर मग माझ्यासारखे विधान परिषदचे जितके आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून दरवर्षी या सर्व विद्यार्थ्यांकरता स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं देता येईल आणि त्याचा सुद्धा फायदा निश्चितपणे होईल. कारण आजही आपल्या राज्यामध्ये MPSC किंवा UPSC मध्ये आपल्या पूर्व विदर्भातल्या विद्यार्थ्यांचा नंबर कमी आहे. मी सातत्याने आपल्या भाषणामध्ये उल्लेख करतो आणि म्हणून या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम सुद्धा आपण केलं पाहिजे. मी जेव्हा नवीन नवीन आमदार झालो, मी गडचिरोलीमध्ये असेल, चंद्रपूर असेल किंवा सर्व 6 जिल्ह्यांमध्ये मी त्या पब्लिक लायब्ररीमध्ये गेलो, सार्वजनिक ग्रंथालयामध्ये गेलो. त्या ग्रंथालयांमध्ये मला पहिले असं वाटलं नाही की आजच्या काळामध्ये टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये किंवा मोबाईल जेव्हा प्रत्येकाच्या हातामध्ये असतो तर तेव्हा सगळेजण हे पुस्तक वाचतात किंवा अभ्यास करतात हे मला वाटलं नव्हतं. परंतु प्रत्यक्षामध्ये मी अनेक लायब्ररीजमध्ये जेव्हा भेट दिली तर गावाखेड्यांमध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये 100-100, 200-200 विद्यार्थी त्या सार्वजनिक ग्रंथालयाचा उपयोग करून घेतात आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. म्हणून त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करण्यासाठी, मोटिवेट करण्यासाठी मी या 4.5 वर्षामध्ये 375 सार्वजनिक ग्रंथालयांना त्यांच्या श्रेणीच्या नुसार त्यांना 2-2 लाखाचे, 1.5-1.5 लाखाचे स्पर्धा परीक्षा पुस्तकं आतापर्यंत दिलेले आहे आणि जवळजवळ 1200 संस्थांना मी माझ्या आमदार निधीमधनं त्यांना डिजिटलायझेशन करण्यासाठी त्या ठिकाणी मदत केलेली आहे. म्हणून ई लायब्ररीचा या ठिकाणी उल्लेख झाला, ती आपण अद्ययावत केली पाहिजे. त्याच्याकरता सुद्धा माझ्या आमदार निधीमधनं निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी पैसे उपलब्ध करून देऊ आणि त्याच्या माध्यमातून जे काही होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे त्यांना निश्चितपणे त्या ठिकाणी फायदा होईल, कारण त्यांना मोटिवेट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी स्पर्धेच्या बाबतीमध्ये शेखर भाऊंनी अतिशय चांगलं उदाहरण दिलं आणि त्यांनी सांगितलं की पार्श्वभूमी कोणतीही नसताना अनेक लोकांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करून दाखवलेली आहे आणि म्हणून तशा पद्धतीचा न्यूनगंड बाळगण्याची गरज नाही. आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही करिअर करायचं आहे त्याच्यावर फोकस करण्याची आवश्यकता आहे. ते जर फोकस केलं तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकता आणि आजही प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या लोकांची आवश्यकता आहे.
एकीकडे आपण म्हणताना म्हणतो की बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, हे जरी खरं असलं तरी त्या ठिकाणी दुसरीकडे सगळ्याच क्षेत्रामध्ये सगळ्या कंपनी असेल, संस्था असेल, कुठलंही क्षेत्र असेल, सर्व ठिकाणी चांगल्या लोकांची आवश्यकता आहे. आणि म्हणून स्वतःला या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपण सर्वांनी तयार केलं पाहिजे, ती तयारी आपण करावी अशा पद्धतीची या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो. मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार झाला, ज्या ज्येष्ठांचा सत्कार झाला त्यांच्यासमोर सुद्धा नतमस्तक होतो, कारण त्यांच्या शेवटी कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून आमच्या सर्वांना या ठिकाणी प्रेरणा मिळालेली आहे आणि अशीच प्रेरणा या नवीन पिढीने घ्यावी एवढीच अपेक्षा करतो. आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय संताजी.